चक्रीभुंगा आणि खोडमाशीचा प्रादुर्भाव तुमच्या soybean पिकावर सुरुवातीच्या 15 दिवसामध्येच होतो, परंतु तुमची soybean हिरवीगार असते आणि आपल्याला त्यांना कापा पाडलाय का किंवा ती khodmashi आत खोडामध्ये गेली का हे दिसत नाही. त्यामुळे आपण आपली soybean हिरवीगार बघतो आणि आपली soybean निरोगी आहे असं समजतो आणि कालांतराने शेंग अवस्थेमध्ये तुमचं soybean चं झाड अचानक खाली झुकतं, वाळतं किंवा पिवळं पडतं किंवा मधातूनच कटून खाली पडतं किंवा तुमच्या शेंगा पूर्ण भरत नाहीत, अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही आणि मग तुम्ही त्या ठिकाणी जखम मांडीला आणि पट्टी शेंडीला अशा पद्धतीने अनेक प्रकारचे रसायनं फवारता, तुमचा फक्त खर्च होतो, मात्र तुम्हाला त्यातून काही मिळकत मिळत नाही. तुम्हाला त्याचा जो प्रादुर्भाव झालाय किंवा जो तुमचा तोटा होतोय तो तुम्हाला भरून काढता येत नाही. त्यासाठी सुरुवातीच्या 15 दिवसामध्येच चक्रीभुंगा आणि खोडमाशीचं प्रभावी नियंत्रण करणं गरजेचं आहे. तर हे चक्रीभुंगा आणि khodmashi हे नेमकं काय आहे, याचं जीवनचक्र काय आहे आणि याचं प्रभावी नियंत्रण आपण सुरुवातीच्या 15 दिवसात कसं केलं पाहिजे हे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सुरुवातीला मी तुम्हाला चक्रीभुंग्याची सायकल सांगतो. चक्रीभुंगा हा तुमच्या पीक हे रोपावस्थेमध्ये म्हणजेच 7 ते 15 दिवस किंवा 7 ते 20 दिवसाचा असल्यानंतर त्या ठिकाणी येतो. ते तुमच्या पानावर, तुमच्या पानाच्या देठावर किंवा खोडावर 3 कापे पाडतं. 3 कापे पाडल्यानंतर मधल्या कापेमध्ये ते अंडी घालतं. ती अंडी ही फिकट पिवळसर रंगाची असते. त्यानंतर त्याच्यापासून जी अळी निर्माण होती ती अळी ही गोलाकार पिवळसर रंगाची असते. त्यानंतर तिचा प्रवास सुरू होतो, ती त्या खोडामध्ये प्रवेश करते, खाली जाते जमिनीकडे आणि ती जमिनीकडे जात असताना त्याच्यामध्ये ती अन्नद्रव्याचा पुरवठा मध्येच थांबवते किंवा तीच खाऊन घेते. जो जो कापा पडलेला आहे, मग कालांतरानं शेंगावस्थेमध्ये जेव्हा तुमचं पीक जातं तेव्हा ते पीक अन्नद्रव्य जास्त लागल्या कारणानं मग सुकायला लागतं, मग त्याला अन्नद्रव्याचा पुरवठा कमी होतो, खाली झुकतं, पिवळं पडतं आणि जेव्हा तुम्ही soybean सोंगायला जाता त्यावेळेस जिथं कापा पडलेला आहे तिथून तुमचं soybean चं पीक त्या ठिकाणी कापा पडून खाली पडतं, म्हणजे तिथून तुकडा कट पडतो, त्याला तुकडा पडतो, खाली पडतं. आणि ही जी चक्री भुंग्याची सायकल आहे त्यानंतर मग ती काही सुप्तावस्थेमध्ये जातात त्या अळ्या, काही प्रौढावस्थेमध्ये जातात आणि नंतर त्यांचं जीवनचक्र असं गोल फिरत राहतं. परत ते तुमच्या पिकावर पुढच्या वर्षी प्रादुर्भाव करायला त्या ठिकाणी येतात. आता हा झाला चक्रीभुंगा. आता चक्रीभुंगा आणि khodmashi याचं व्यवस्थापन एकच आहे, त्यामुळे तुम्हाला आता मी चक्रीभुंगा कसा पद्धतीनं काम करतो किंवा कसं ओळख त्याची पाठवायची हे सांगितलं. त्यानंतर आता khodmashi, खोडमाशीचं काय आहे तर khodmashi सुद्धा सेम आहे. ती तुमच्या पानाद्वारे खोडामध्ये किंवा पानाद्वारे देठा, देठाद्वारे खोडात असा त्या ठिकाणी तिचा प्रवास सुरू करते आणि मग ती खोडामध्ये गेल्यानंतर ती जी आळी आहे ती त्या ठिकाणी अन्नद्रव्य खाते. खालचे अन्नद्रव्य जे येतं ते खोडामध्ये ती त्या ठिकाणी खाऊन टाकते. त्यामुळं त्या झाडाला वरती त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही. तो वरती पुरवठा न झाल्यामुळं काय होतंय तर तुमचं झाड हे पिवळं पडतंय, सुकायला लागतंय, जमिनीकडे झुकतंय. मग तुम्ही तेव्हा म्हणता हुमणी पडली का, वाळवी पडली का, बुरशी लागली का.
बऱ्याच अंशी तो प्रादुर्भाव नसतो, तर हा प्रादुर्भाव असतो की तुमच्या याला khodmashi लागलेली आहे आणि ती सुरुवातीच्या 15 दिवसाच्या आत तुमच्या पानामध्ये, तुमच्या देठामध्ये अंड घालून आत गेलेली आहे आणि तिनं आता तुमचं पीक शेंगावस्थेमध्ये खराब करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे एक गोष्ट तुम्ही लक्षामध्ये घ्या, हे जे khodmashi असेल किंवा चक्रीभुंगा असेल याचं नियोजन सुरुवातीलाच करायचंय. याचं प्रभावी नियंत्रणासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला आधी मी कीटकनाशक सांगतो, 2-3 प्रकारचे कीटकनाशक सांगतो, त्यापैकी एक कीटकनाशक तुम्हाला वापरायचं आहे. तुम्ही प्रोपेनो सायपर वापरू शकता, प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन म्हणजे प्रोपेक्स सुपरमध्ये तुम्हाला मिळतंय, कुठल्याही कंपनीज तुम्ही घेऊ शकता. 30 मिली तुम्हाला प्रति 15 लिटर पाण्याला हे वापरायचं आहे, ठीक आहे. किंवा तुम्ही क्लोरोपायरिफॉस जर घेतलं तर त्याला तुम्हाला 30 मिली प्रति 15 लिटर पंपाला वापरायचं आहे. हे दोन्ही जर तुम्हाला मिळाले नाही तर सिंजेंटाचा आलिका तुम्हाला मिळतंय, त्याच्यामध्ये थायोमेथॅक्झाम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक आहे. तर आता मी जे घटक सांगितले यापैकी कुठलंही एक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. प्रोपेनोसायपर घेऊ शकता, क्लोरोसायपर घेऊ शकता किंवा थायोमेथॅक्झाम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन घेऊ शकता. आता तुम्हाला कंपनीचे नाव सांगणं गरजेचे असते, त्यामध्ये प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, क्लोरोपायरिफॉस कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी आलिका घेऊ शकता सिंजेंटाचं किंवा तो लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस थायोमिथॅक्झाम घटक असलेलं कुठलाही घेऊ शकता. या 3 कीटकनाशकापैकी कुठलंही एक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता किंवा इतरही कीटकनाशक बाजारामध्ये आहेत, परंतु तुम्हाला मी प्रामुख्यानं हे 3 सांगितले. आता यापैकी एक कीटकनाशक घेतलं, आता तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचंय. आता बुरशीनाशक कोणतं घ्यायचंय तर कार्बनडेझिम प्लस मॅन्कोझेब घटक असलेलं साप बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता किंवा या व्यतिरिक्त सापाऐवजी दुसरं कुठलंही पॅकिंग कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाला वापरायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे जर तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही थायोफिनेट मिथाईल घेऊ शकता. हे नाही मिळालं तुम्ही मेटालॅक्झिल प्लस मॅन्कोझेब घेऊ शकता. जे तुम्हाला बुरशीनाशक मिळेल ते तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सांगितलं ते, ठीक आहे. एक कीटकनाशक झालं, एक बुरशीनाशक झालं. त्यानंतर आता तुम्हाला त्याच्यामध्ये एक विद्राव्य खत 19 19 19 हा त्या ठिकाणी नत्रस्फुरद पालाचा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतरच याच्यासोबत तुम्ही पांढरी मुळी वाढण्यासाठी वगैरे एखादं तुम्हाला घ्यायचं असलं तर घेऊ शकता. अशा पद्धतीने एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक त्या ठिकाणी विद्राव्य खत असं घ्यायचंय तुम्हाला. तर माझं सांगायचं झालं तर मी काय घेतो, मी घेतो त्याच्यामध्ये प्रोपेक सुपर म्हणजे प्रोपेनोसायपर, ते प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन 30 मिली प्रति 15 लिटर पाण्याला. मी घेतो साप बुरशीनाशक, याच्यामध्ये कार्बनडेजिम प्लस मॅन्कोजेब आहे तर ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याला आणि त्यासोबत 19 19 19 विद्राव्य खत एवढं मी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये घेत असतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमची पहिली फवारणी चक्रीभुंगा खोडमाशीचं प्रभावी नियंत्रण करण्यासाठी करू शकता. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.